प्रसिद्ध अभिनेता नाना पाटेकरही येत्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे चर्चांना उधाण आले. याविषयी पत्रकारांनी नानांना विचारलं असता त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया सविस्तर.
सत्तेत आपले सगळीच मंडळी आहेत, सगळ्यांना हात जोडणं हे आपल्याला जमतं. निवडून देता आलं पाहिजे, इतकं तुमचं काम छान असायला पाहिजे, तुमच्याबद्दल विश्वास असायला पाहिजे. मी आता तुमच्याशी बोलत असताना मला पुढचा शब्द मी काय बोलणार आहे याच्यापेक्षा माझ्या आतमध्ये क्लॅरिटी आहे, तिथं मला इतकं जपून बोलता येणार नाही. मला जपून नाही रे जमत, आपल्या मनात येतं ते आपण पटकन बोलून टाकावं, सांगावं. आमचा हा आहे तो अतिशय छानपैकी मस्त तोलून मापून बोलू शकतो, मला ते जमत नाही, त्यामुळे आम्ही दोघं एकत्र असतो.
पण असं वाटत नाही का तुम्ही आता बाहेर एवढं काम करता, सत्तेत गेल्यानंतर किंवा
त्याला आणखी वाव मिळेल.
तुला वाटतं का सत्तेत गेल्यावर मला करता येईल?
आणखी?
सत्तेत आपले सगळीच मंडळी आहेत, विरोधी पक्षातही आहेत, पक्षात सत्ताधारीमध्येही आहेत, सगळ्यांना हात जोडणं हे आपल्याला जमतं. पण मी जनतेकडे हात जोडून मी कधीही म्हणणार नाही की मला तुम्ही निवडणुकीत मतं द्या, मी कधी उभा राहणार नाही, ती गोष्ट वेगळी. नुसता मी उभा आहे असं म्हटल्यानंतर निवडून देता आलं पाहिजे, इतकं तुमचं काम छान असायला पाहिजे, तुमच्याबद्दल विश्वास असायला पाहिजे.
सध्याच
पण नाना, अनेक अनेक राजकीय नेते म्हणतात, अजित पवार असतील किंवा इतर, का आम्ही विकासासाठी सत्तेमध्ये जात आहोत.
सत्तेत चाललोय म्हणून.
आता ते अजित पवारांना जे प्रश्न विचारले ते मला कसे विचारता तुम्ही?
नाही, परंतु काल पण वायकरांचा पक्षप्रवेश झाला, विरोधकांना फंड देत नाहीयेत आणि आम्ही विकास कामांसाठी सत्तेत जातोय.
वायकर कोण
रवींद्र वायकर
रवींद्र वायकर, माजी मंत्री शिवसेनेचे.
मला माहिती नाही.
ठाकरे गटात.
आणि मला खरं सांगू का, मला कोणीच काही मला माहिती नाही. मी गावाखेड्यात जातील तिथली माणसांची मला नावं विचारली तर सांगतात, पण इथे ही मंडळी कोण आहेत ती मला खरंच माहिती नाही. त्यांचा कुठे होते, कुठल्या पक्षात होते?
सध्याच्या
ठाकरे गटात होते. आणि आता कुठे गेले? बर,
नाना, सध्याच्या राजकारणाविषयी नेमकं मग मत काय आहे आपलं?
तू एकदा घरी ये ना. हो, मी मुळात राजकारणात जाऊच शकत नाही, त्यामुळे तुम्ही किती आलटून पालटून असे तसे प्रश्न विचारले तुम्ही मला पकडू शकत नाही.